द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे. आमच्या शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
कर्ज वसुलीचा तगादा हा थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे. आमची द्राक्ष कुणी घेता का, घेता का कुणी?
फुकट फुकट.
आमच्याकडे कुणीतरी लक्ष द्या.
शेतकऱ्यांचं कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे.
कर्ज.
कर्ज वसुलीचा तगादा थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
नाही माफी झाली तर शेतकरी.
शेतकऱ्याला न्याय कोण देणार?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.